कोण टी शर्ट खराब करून घेणार फ्रीज
या नाश्ता करायला. हॅलो.
घाबरून नाही ना, चावत नाही. लावेल तर पुढे टाक, तोंडात टाक. शांत अजिबात मारत नाही.
अरे वा, हे आहे काजूचं फळ. खालचा जो भाग आहे त्यातून काजूचं सरबत बनवलं जातं आणि वरती ही काजूची बी आहे. आता ह्या बी मधून काजूचे गर कसे काढले जातात ते तुम्हाला दाखवते.
काजू भाजतायत.
तर अशा प्रकारे सगळ्या काजूंना व्यवस्थितपणे भाजलं जातं, अगदी काळा रंग होईपर्यंत.
हो.
चुलीवरती या काजूंना भाजतोय सध्या आणि थोडासा धूर आल्यानंतर काजूला व्यवस्थितपणे आग लावली जाते, वरून पेटवतात बेसिकली त्या काजूला.
हम्म, ते बघ तेल सुटतंय त्याचं. काळे काळे व्हायला लागलेत.
त्यानंतर काजूमधून हळूहळू तेल सुटायला लागतं आणि काजूचा जो रंग आहे म्हणजे ह्या बियाचा जो रंग आहे तो काळा होत जातो. काजू पूर्णपणे भाजून झाल्यावर त्यातनं ना फटाक्यांसारखा आवाज येतो, हे ऐका आता तुम्ही.
बाहेर झाला काय
पूर्ण काळे कुट्ट झाल्यानंतर हे अशा प्रकारे उलटले जातात खाली आणि ही जी आग असते काजूला लागलेली ती पूर्णपणे बुझवली जाते.
हो. केवढं तेल आहे बघ. काळं काळं झालंय बघ.
तर अशा प्रकारे काळा रंग येईपर्यंत ह्या सगळ्या बिया भाजून झालेल्या आहेत. आता आदित्य तोडतोय ह्या बियांना.
वा.
हे बघ, हा
हा तो दे.
अख्खा आहे, अख्खा पुढे आपण
एक नंबर.
आहे की नाही? बाहेरचा वाटतो की नाही एकदम प्रॉपर रंग बघ तुला
हो ना,
हम्म.
शेड मध्ये एकदम.
कुरकुरीत आहे रे एकदम.
तेच ना, अपेक्षा भंग होतो.
अशा असे काजू बरणीमध्ये भरून ठेवायचे.
अपेक्षा भंगवते. <laughs> नेटफ्लिक्स.
झालं बर्डे, तीन दिवसात बर्डे कमी. कसा आहे धर तो, धर एका बोटाने, हा दोन बोटांनी धर. उभा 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 उभा.
असा असा.
याच्या ही लाईन आहे, याच्यावर मारायचं. हा त्याच्या हळू मार, नाहीतर हा.
बघ काका बघ.
हा बघ, हा बघ निघाला.
हम्म.
उहू, अख्खा निघाला बघ.
साल काढ.
हो.
तिचे काजू सोलून होईल तर आपले दहा होतील खाऊन.
हे, सगळेच छान आहेत. चल
हा का?
मी हा घेते.
काय?
चांगला आहे.
ए मग असणार आहे.
मला म्हणत होता आणि आता स्वतः बघ कसा रेमटवतोय.
कापून देऊ?
पुढच्या आधी टाकून द्या.
वाव, अव हम्म.
केशरी आंबा वेगळा झाला.
अशा प्रकारे आम्ही सगळ्यांनी आंब्यावरती ताव मारला. खूप अप्रतिम आंबे होते. अम, काही काही लोकांना आमरस आवडतो, काही काही लोकांना चिरून म्हणजे फोडी करून खायला आवडतात आणि काही काही लोकांना असाच अख्खा आंबा खायला आवडतो. आंबा असा अखंड खायची ना मजाच काही वेगळी असते. थोडा आंब्याचा रस हातावरती दोन्ही बाजूनी छान गळत असतो.
वा,
आंब्याचा गर सुद्धा चेहऱ्यावर लागलेला असतो. खूप मजा आली आम्हाला आंबे खाऊन.
आंबे खाऊन झालेले आहेत, पुन्हा मी कपडे बदलले आहेत आणि आता आम्ही परत बाग बघायला चाललोय.
तयार केशर.
हा बघा आंबा, केशर आहे हा, केशर आंबा.
काढतो, तयार आहे एकदम.
ही काजूची आहेत ना झाडं सगळी.
तुझ्या हाताने काढतो.
काढू?
काढ, खरंच तयार आहे.
काढला. समोर जाऊया. कोकम केवढी लागली आहेत ना, आणि मोठी आहेत. ही बघ इथे पण पडली आहेत. खातात माहितीये ना कोकम,
हम्म. माहिती आहे खायचं?
सोलून खातात ना.
खाऊ का?
खा, सोलायचं ते,
नाही, असं नाही, फोड आणि खा.
अच्छा असं आहे का?
सोलून आतलं खायचं, पांढरं लिची सारखं, लिची सारखं असतं आतून, गोड असतं कधी कधी ते.
ते आंबट असतं खायचं. हा, बी असतात बाकी काही नाही.
हा
तेव्हा अशी ते बी काय टाक तोंडात.
गोड असतं, गोड असतं ते,
हा हा घे, हा चालेल, हा खाऊन टाक, जाऊ दे बी.
बी टाकू का? हम्म,
हा
गोड आहे ना, गोड असतं ते.
भारी आहे.
हम्म?
एकदम स्ट्रॉंग असेल.
हे साल पण खातात ना?
नाही नाही,
घे, आंबट ते.
मस्त आहे. केवढी लागली आहेत ना कोकम.
कशाला आपण पाच सहा पाच सहा किती लागणार, दहा पंधरा होतात.
ही बघा इथे वरती एवढं मोठं झाड आहे हे.
खिशात टाकतो ना माझ्या.
ते होईल, खराब होईल.
kokam sarbat.
हम्म, आंबट गोड आहे पण छान आहे.
हम्म. टाक तू.
खायला का ना?
वॉटर कंटेंट खूप आहे, त्यामुळे चांगलं लागतं खायला.
आणि ह्याला पित्ताला चांगलं एकदम.
<laughs>
सानिकाला दे.
सानिया, सानिया धर.
सानियाला.
पित्ताला चांगलं.
खा, पूर्ण खा.
काय घ्यायचं नाही, हे करायचं काय.
हवाय का अजून एक? घे का?
भरपूर कोकमाची झाडं इथे होती आणि भरपूर फळं सुद्धा या झाडांवरती लागलेली आणि एवढं भरलेलं झाड बघून आम्हा सगळ्यांना kokam sarbat प्यायची इच्छा झाली. सो इकडे सगळे कोकम गोळा करतायत, काही झाडांना लागलेली आहेत ती तोडतायत आणि काही खाली पडली आहेत ती छान छान असतील ती गोळा करतायत. खूप मस्त आणि मोठं फळ होतं कोकमाचं.
आता सगळं
चालू तिथे सगळं करायला
हे आहे रत्न आंब्याचं झाड,
हो हो पाण्यात घालून ठेवतात ना हे काढून त्या पाण्यात घालून ठेवतात.
मस्त मोठं फळ लागलंय.
साफ करून पाण्यात घालायचं.
ह्या मुळ्या आहेत की नाही अशा काढून त्या साफ करून पाण्यात घालून ठेवायचे. पाच
म्हणजे बघ वरती पण मोठे आहेत.
हा, पक्ष्यांनी खाल्लाय बघ, पक्ष्यांनी.
हो.
कुठचा मारणार? पिकलाय तो.
हम्म. आणि आतून बघ कसा पिकलाय. हा बघ इथे पिकलाय वाटतं हा थोडासा, हा थोडासा पिवळा झालाय वरून,
हा ते असं तर काढूया खायला.
जास्त नाही, थोडासा
नाही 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 अजून कलर आहे नुसता.
कलर आहे नुसता, वरून आहे फक्त.
ह्या झाडाला जे आंबे लागलेले ना ते नारळासारखे एकदम मोठे होते.
या हा बघ नारळा एवढा मोठा आहे.
हे बघा किती मोठं फळ आहे.
घे घे काढ. सावकाश सावकाश. हा लोणचं बिनचं घाल.
आणला या वर्षी पण मी माणूस,
हम्म. ते काढ लोणचं बिनचं घेऊन जा.
लोणचं घाला त्याच्यात.
ह्या वर्षी पण माणूस आणलाय मी.
लोणचं घाल पन्नास.
हो, पण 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 हो. झाडावरनं जी दुपारी आम्ही कोकमं काढली त्याचं सरबत.
तो झोपलाय.
कमिटमेंट केलेली पूर्ण केलेली आहे. Thank you.
Thank you.
मस्त
मस्त आला रंग.
वेगळाच आहे ना, तिखट गोड आंबट, मस्त आहे.
अशा प्रकारे आम्ही खूप मजा मस्ती केली, भरपूर काजू आणि भरपूर आंबे सुद्धा खाल्ले आणि त्याच सोबत झाडावरून कोकम आणि कैऱ्या सुद्धा काढल्या. पुढच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला बघायला मिळणार आहे तांदळांच्या वड्यांची रेसिपी. हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला सुद्धा नक्की क्लिक करा. पुन्हा भेटू अशाच एका छान नवीन व्हिडिओमध्ये.